गणेशोत्सवाची धामधूम अवघ्या काही दिवसांवर आली असताना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरातील प्रमुख गणेश मंडळांची पाहणी केली. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मेट्रो प्रकल्पामुळे यंदा काही ठिकाणी वाहतूक व्यवस्थापनाचे आव्हान आहे, त्यामुळे अतिरिक्त उपाययोजना करण्यात आल्यात. गर्दी वाढण्याची शक्यता असल्यानं परिसराची पाहणी करून सुरक्षेची संपूर्ण तयारी केली आहे. नागरिकांना कोणतीही अडचण येऊ देणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. गणेशोत्सव हा राज्याचा प्रमुख उत्सव असल्यानं सर्व सुविधा आणि सोयीसुविधा योग्य पद्धतीनं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पुणे गुन्हे शाखा सतत सक्रिय राहणार असून गुन्हेगारी आणि सुरक्षा विषयक घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष पथके नियुक्त केली जाणार आहेत. बेकायदेशीर कृत्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असून सीसीटीव्हीच्या माध्यमातून सतत लक्ष ठेवलं जाईल. गणेश मंडळांकडून शंभर टक्के नियमांचं पालन केलं जात आहे. न्यायालयानं घालून दिलेल्या अटींशिवाय कोणतेही अतिरिक्त निर्बंध लादले जाणार नाहीत, परंतु पोलिसांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन सर्वांनी करावे, असे आवाहन अमितेश कुमार यांनी केलंय. विसर्जन मिरवणुकीबाबत योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी नमूद केलंय.